किस्तवाडमध्ये भारतीय जवान शहीद झाल्याची घटना घडली आहे. आतंकवाद्यांच्या हल्ल्यामध्ये अकोल्याचा संदीप गायकर हा जवान शहीद झाला. त्या ठिकाणी 4 आतंकवादी लपून बसले असल्याची शंका आली. जम्मू काश्मीरच्या किस्तवाडमध्ये सिंधपुरा इलाक्यामध्ये आतंकवाद्यांची धुमश्चक्री झाली. देशासाठी प्राणाची आहुती देणारे संदीप गायकर या आतंकवादी हल्ल्यात शहीद झाले. महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे हे सुपुत्र संदीप गायकर देशासाठी शहीद झाला, परंतु तालुक्याला नव्हे तर संपूर्ण देशाला एक शिकवण देऊन गेला. ती शिकवण नेहमीच अमर राहील. संदीप गायकर शहीद झाल्याचं समजताच संपूर्ण अकोले तालुक्यावरती शोककळा पसरली होती. परंतु मनामध्ये चेहऱ्यावर अभिमान स्पष्ट दिसत होता. एका बाजूला मुलगा गमावल्याचं दुःख होतं, तर दुसऱ्या बाजूला देशासाठी बलिदान दिल्याने त्यांची छाती गर्वानं फुगली होती. संदीप गायकर हा अतिशय निडर होता व कोणत्याही लढाईसाठी तो नेहमीच तयार असायचा. जेव्हा संदीपला समजलं की जैश ए मोहम्मद या आतंकवादी संघटनेचे 4 आतंकवादी त्या ठिकाणी लपलेले आहे, काही दिवसांपूर्वी सुरक्षा कर्मचाऱ्यांना फुलकावणी देऊन ते फरार झाले होते. संदीप गायकर क्षणाचाही विलंब न करता त्या आतंकवाद्यांशी सामना करण्यासाठी तयार झाला आणि या हल्ल्यामध्ये अखेर संदीप गायकर शहीद झाला. त्या ठिकाणी सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी शहीद संदीप गायकरला श्रद्धांजली वाहिली. संदीप गायकरचे हे बलिदान व्यर्थ जाणार नाही. संदीप गायकरच्या बलिदानाचा बदला या ठिकाणी सर्व सुरक्षा अधिकारी घेतल्याशिवाय राहणार नाही. आतंकवाद्यांच्या विरोधातली ही लढाई तोपर्यंत सुरूच राहील जोपर्यंत या आतंकवाद्यांचा समूळ नायनाट होणार नाही. आता संदीप गायकर आपल्यामध्ये नाही, परंतु त्याचे बलिदान, त्याचा पराक्रम, देशभक्ती नेहमीच आपल्या अकोलेकरांच्या मनात कायम असेल. देशाप्रती बलिदान देऊन संदीप गायकर हा अमर झालेला आहे. आज संपूर्ण देश संदीपचा कर्जदार आहे. प्रत्येक भारतीयाच्या डोळ्यात अश्रू आहे, परंतु छाती गर्वानं फुलली आहे. संदीप गायकरच्या बलिदानानं अकोलेकर दुःखांकित असतील, परंतु त्याच्याप्रती अभिमानही जागृत झाला आहे. मातृभूमीसाठी सर्वस्व अर्पण करणारा हा वीरपुत्र आज अखेर आपल्या गावात तिरंग्यात लपटलेल्या पार्थिवासह परतला. यावेळी मानवंदना सुरू असताना समोर शहीद झालेला पती चितेवर आणि कडेवर 1.5 वर्षाचा मुलगा अशा परिस्थितीत पत्नी दीपाली हिने आपल्या नवऱ्याला अखेरची मानवंदना दिली.
संदीप गायकर.
येशीवर जीव टांगला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला, देऊन जन्माची सजा, देवा कसा फास यो तुझा र.
त्यांनी दृश्य पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले. मात्र आता त्याचं आगमन कंठात अडकलेल्या हुंदक्यामध्ये, ओठावर जयघोष, डोळ्यामधून घरघर वाहणाऱ्या अश्रूंमध्ये झाले. गावात संदीप गायकर यांचं पार्थिव दाखल होताच गावाच्या प्रत्येक वळणावर, रस्त्यावर, चौकात, घराच्या गावरान ओटीवर नजरेत येणारी एकच भावना, अभिमान आणि हृदयाला चिरणारं दुःख. शहीद गायकर अमर रहेचा घोष थरथरणाऱ्या आवाजात आसमंत दुमदुमून गेला. गावातील सह्याद्री विद्यालय, जिथे संदीप बालपणात स्वप्न घडवत होते, त्या शाळेच्या प्रांगणात आमच्या संस्काराची तयारी झाली होती. जिथे एकेकाळी पुस्तक घेऊन वर्गात धावत असे, आज त्या जागी त्याचं पार्थिव होतं. संदीप यांच्या 1.5 वर्षाच्या मुलाकडे पाहून लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या डोळ्यात अश्रू तरळत होते.
तोडून या टाकलीस नाळ, कपाळी लिव्हल नाही. पाचवी पूजा या सार आलं, सटवाई पूजेला नाही. तरी दिस अंधारला दिसा माझी आगर, कधीतरी देवा माझ्या देवावानी वागर.